शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी रोहन कुलते. सध्या जर आपण बघितले तर तापमान जवळपास 15 डिग्री सेल्सिअस ते 10 डिग्री सेल्सिअस पर्यंत जात आहे. तर मित्रांनो, केळीत आपल्याला सरासरी तापमान कमीत कमी 17 डिग्री सेल्सिअस आणि जास्तीत जास्त 38 डिग्री सेल्सिअस पर्यंत पाहिजे. आता जर मित्रांनो तापमान 15 डिग्री सेल्सिअस आणि 10 डिग्री सेल्सिअस पर्यंत जात असेल तर आपल्या केळीची ग्रोथ आपल्याला मंदावताना दिसते. आणि त्याचबरोबर जर तापमान 13 डिग्री सेल्सिअसच्या खाली गेले तर केळीवरती चिलिंग ही नक्की येते. तर मित्रांनो, चिलिंग यायला नको यासाठी आपण काय केले पाहिजे? तर सर्वप्रथम आपल्या बागेला रात्री विहीर किंवा बोरचे ताजे आणि गरम पाणी द्या आणि सकाळचे म्हणजेच दिवसाचे पाणी बंद करा. त्याचबरोबर आपल्याला खात्री करायची की रात्री जी आहे ओल चांगल्या प्रकारे होत आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की ओल जी आहे ती चांगल्या प्रकारे झालेली नाहीये आणि इथं भेगा पडलेला आहे. तर मित्रांनो, होते का, या भेगातून थंडी हवा जी आहे ती आत शिरते आणि थंडी हवा आत शिरल्यामुळे आपल्या बागेवर चिलिंगचा अटॅक येतो. कारण चिलिंगचा अटॅक सर्वप्रथम मुळांपासून येत असतो. मित्रांनो, यासाठी आपल्याला मायक्रोरायझाचे फर्टिगेशन पण करायचे आहे. मायक्रोरायझाचे फर्टिगेशन केल्यामुळे आपल्या मुळांचे म्हणजेच पांढऱ्या मुळांचे संगोपन चांगल्या प्रकारे होणार आणि मुळं जे आहे ते हेल्दी राहणार. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला हजारी 3 किलोच्या हिशोबाने सल्फरचे फर्टिगेशन करायचे आहे. आणि त्याचबरोबर रात्री बागेत तेलाच्या डब्यात आपल्याला धूर करायचा आहे आणि पूर्ण बागेत तो धूर पसरवायचा आहे. असं केल्याने आपल्या बागेत गरमात राहील आणि चिलिंगवरती 100% नियंत्रण करता येणार. धन्यवाद.